मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील आदिवासींच्या देवांबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातील आदिवासी यांना गिरिजन म्हणून संबोधले जाते. वारली, ठाकर, कातकरी, महादेव कोळी, डोंगर कोळी असे नाना प्रकार यांचे. या मूळ महाराष्ट्रीयन जमातीचे देवसुद्धा वेगवेगळे. अशाच देवांपैकी एक लिंगदेव. अशा निसर्ग देवाबद्दल आज आपण थोडी माहिती घेणार आहोत.
पण आज इंस्टाग्रामवर त्याची क्रेज आहे, अशा लिंग्या घाटातल्या त्या प्रसिद्ध सुळक्यावर आलेलो आहे. तो मागं जो सुळका दिसतोय त्याच्या टोकावर लोक उभे राहतात आणि त्या टोकावर उभं राहून ते ड्रोन वगैरे साह्याने वेगवेगळे व्हिडिओ शूट करत असतात. जसे ते सह्याद्रीचे मावळे आहेत, शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते दाखवण्यास त्यांचा एक खुलचट प्रयत्न असतो. पण हा जो लिंग्या घाटातला सुळका आहे तो इथल्या गावकऱ्यांचा देव आहे आणि तेव्हा त्या सुळक्यावर कोणी हे अतिउत्साही पर्यटक किंवा सोकॉल ट्रेकर चढतात तेव्हा त्यांना गावकऱ्यांना ते आवडत नाहीत. आपल्याबरोबर या गावातलेच एक ग्रामस्थ आहेत जे आमच्यावर वाट दाखवायला आले होते. मामा, तुमचं नाव सांगा.
महादू शेडगे.
महादू शेडगे असं त्यांचं नाव आहे. आणि आम्हाला जरा सांगा की या सुळक्याचं नेमकं काय, लिंग्या घाटातला जो सुळका आहे तो नक्की काय आहे, तो तुमचा कसा देव आहे?
लिंगदेव आहे, पण आम्ही त्या देवावर चढत नाही. ते रहिवासी आहे म्हणून आम्ही देवच आहे तो, आम्ही चढत नाही. ही लोक बाहेरून येतात, ती चढतात. बाकीचं काही नाही. आमच्या गाववाल्यांचा विनोद आहे की ती गाव देवावर का चढायची हा प्रश्न आहे.
पण मग तुम्ही त्या ट्रेकर्सला अतिउत्साही सांगता का की लिंग्या घाटातल्या सुळक्यावर चढत नका जाऊ?
आमच्या संगती असल्यावर आम्ही सांगतोच की.
पण तुमचं ऐकतात का?
नाही, आमचं ऐकतात ना. संगती असल्यावर ते ऐकणार ना,
बरं, पण जे ऐकत नाहीत ते नाही ऐकत.
नाही ऐकत ते नाहीच ऐकत.
त्यामुळे आपल्या इंस्टाग्रामचे जे सगळे आपले ट्रेकर्स आहेत त्यांना हे मला सांगायचं आहे की कृपया जर का तुम्ही इथे येत असाल तर इथल्या त्या सुळक्यावर चढून स्वतःच्या धाडसाचं प्रदर्शन ओंगळवाणं करू नका. त्यासाठी अनेक बाकीच्या जागा आहेत. इथल्या ग्रामस्थांच्या जे भावना आहेत त्याचा आदर ठेवा आणि शिवाजी महाराजांच्या पर्यायाने आदर ठेवा.